Ekdam Jhakass Productions यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बिग बॉस मराठी सध्या खूपच गाजत आहे. घराघरामध्ये या बिग बॉस मराठीची चर्चा आहे. तसंच वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आलेल्या संग्राम चौगुले यांची सुद्धा खूप चर्चा आहे. पण चर्चा आता वेगळ्या रंगानं रंगत आहे. पहिल्याच दिवशी संग्रामने अरबाज आणि निक्कीशी पंगा घेतला आणि यानंतर निक्की अरबाजची संग्रामसोबत बाचाबाची सुद्धा झाली. आता मात्र निक्की आणि संग्राम यांची मैत्री होते की काय अशी झलक दाखवण्यात आली आहे. अरबाजच्या पाठीमागे निक्कीसोबत संग्राम गप्पा मारतानाही दिसून आलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, निक्की आणि संग्रामची मैत्री होईल का? कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्कीने संग्राम यांना बाय दिला. निक्की संग्रामला म्हणाली, जर तुम्ही मला फ्रेंडली वाईब देताय तर मी उगाच तुमच्या वाकड्यात का जाऊ, तेही फक्त अरबाजमुळे. आता निक्की आणि संग्रामच्या मैत्रीचं नवीन समीकरण जुळून येताना दिसतंय. याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे. त्याशिवाय या दोघांमधली मैत्री झाली तर अरबाज बी टीम बरोबर जाणार का अशी शंकाही व्यक्त केली जाते. तर तुम्हाला अशाच प्रकारच्या अपडेटसाठी बघायचं आहे Ekdam Jhakass Productions हे चॅनल. आणि याच मैत्रीवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ नोटिफिकेशन करिता बेल आयकॉन प्रेस करा.